रामकृष्ण हरी सर्वांना, माझ्या सर्व मैत्रिणींना मनापासून श्री स्वामी समर्थ. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेगावला जाणार आहे आणि माझ्या आईला घेऊन मी जाणार आहे. माझ्या आईला बिलकुल जास्त चालता येत नाही. मी माहेरी आलेली आहे मुंबईवरून. हा व्हिडिओ मी स्पेशल बनवलेला आहे. जेवढं मी भरता आलं तेवढं मी भरलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, गणगण गणात बोते कमेंट करा. सुरुवात करूया. इथं मी माझ्या आईकडे आलेली आहे. माझ्या वडिलांनी गाडीमध्ये खूप छान अशी सव हे व्यवस्था केली. हे माझ्या आईबाबांचं घर आहे आता दाखवलेलं. आणि इथं मी माहेरी आलेली. इथं माझा भाचा, भावाचा छोटा मुलगा, माझा मुलगा, ही माझी आई आहे आणि माझा भाऊ, हे तिघंजणं गाडीमध्ये बसलेले. हा माझ्या भावाचा मुलगा आहे भाचा. तर असे आम्ही पाचजणं सगळे मिळून शेगावला निघालो. चला तर मग सुरुवात करूया. हे शेगावचा रस्ता आहे. जाता जाता इथे एक खूप सुंदर असं धरण लागलेलं आहे. पण हा विदर्भ आहे, खूप खूप तापतो, खूप पुष्कळ ऊन आहे या भागामध्ये. आम्हाला सकाळी लवकर निघता निघता जरा आम्हाला अकरा साडेदहा अकरा वाजले. तर आता हा वेळ किती लागला आम्हाला शेगावामध्ये पोहोचायला. माझं माहेर आहे जिंतूर. तर हे जिंतूरपासून तर शेगावापर्यंत आम्हाला पूर्ण साडेतीन तास लागले. ऊन खूप तापलं होतं, ए सी लावला आणि गाडीमध्ये माझ्या वडिलांनी काय केलं, बेड केला होता असा छान. खाली अशा ते शीट वाकडी माझी खाली पाडले आणि त्याच्यावर दोन गाद्या टाकल्या. माझी आई इथं झोपलेली आहे. माझा भाचा आणि माझा मुलगा पण हे तिघंजणं असं टाईमपास करत करत आलो. आता शेगावला पोहोचलो. शेगावला इथं पार्किंग आहे खूप मोठी आणि भक्त निवास इथं वाचू शकता नाव. ही खूप मोठी अशी पार्किंग आहे, भरपूर मोठी पार्किंग आहे. राहायची खूप सुंदर व्यवस्था आहे. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं, या भक्तनिवासपासून तर मंदिरापासून शेगावामध्ये प्रत्येक ठिकाण स्वच्छता खूप आहे. आता इथं गाडी पार्किंग करून मी आणि माझा भाऊ चाललो आहेत शेगावच्या भक्तनिवासमध्ये रूम बुकिंग करायला. आम्हाला साडेतीन तास लागले. आता दुपारी अडीच वाजता बरोबर पोहोचलो. आता मी चालले रूम, माझा भाऊ आणि रूम भक्तनिवासमध्ये. हा भक्तनिवास आहे, खूप मोठा आहे. हे शॉर्टकटनी पाहिजे होतं जायला, पण आम्हाला माहिती नव्हतं. आता हे बघा, हे दर्शनाकडे जाण्याचा मार्ग आहे. आहे भक्तनिवासमधून बाजूलाच मंदिर आहे आणि इथं आम्ही चाललो रूमला. हे बघा, इथं रूम दे नोंदणी कार्यालय. आता इथं माझ्या आईला चालता येत नाही, तर मी तिथूनच एक भक्तनिवासमधून अशी एक व्हीलचेअर आणली आणि व्हीलचेअरवर बसून माझ्या आईला माझ्या मुलाने गाडीवर म्हणजे घेऊन आलेला आहे. तर आम्ही रूम बुकिंग केलेली आहे, ते तेवढा व्हिडिओ भरण्यात नाही आलेला. भाचा आहे छोटा. तर ही रूम अशी मी दाखवते थोडीशी, जास्त नाही दाखवणार. तर ही रूम आहे. तर ही रूम आम्ही चार बेडची रूम घेतलेली आहे. समजा एक माणूस असेल तर एका बेडला शंभर रुपये घेतात. तर असं आम्ही रूमवर आलो, फ्रेश झालो, चेंज केलं आणि सर्वांनी तिथं सांगितलेलं आहे की पाच वाजता जेवण बंद होते, महाप्रसाद आहे, तुम्ही जेवायला जा. तर आम्ही पहिले आम्ही मुक्काम करणार होतो, तर आईला परत इथं बसवलो, माझा भाऊ घेऊन आम्ही, माझा भाचा मुलगा आम्ही जेवायला निघालो. इथं हे जेवायचं ठिकाण आहे. खूप सुंदर असं अन्नप्रसादालयाचं मोठं इथं हॉल आहे, खूपच मोठं, कमीत कमी खूप लोकं बसतात. तर जेवणामध्ये इथं डाळ भात चपाती शिरा, पिठलं असं जेवण होतं पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी हे होतं, नाही याच्यामध्ये बटाट्याची भाजी पण होती, मी घेतली नाही. परत मुगाची भाजी पण होती, मी घेतली नाही. इथं एवढी पब्लिक पाच वाजतासुद्धा एवढी पब्लिक होती जेवायला. आणि सकाळपासून ही जेवण चालू असतं दहा वाजल्यापासून तर चार वाजेपर्यंत. मग आम्ही इथं भजनाला थोडं बसलो, इथं हरिपाठ चालू होतं. मग आम्ही रूमवर आलो, थोडं फ्रेश झालो आणि संध्याकाळी मी छान अशी तयार वगैरे घेऊन दर्शनासाठी रात्री म्हणजे तेव्हा पण दर्शन दुपारी पण घेतलं जेवण वगैरे झाल्यावर. आता मी संध्याकाळी परत मला पारायणाला बसायचं होतं, तर ते मी माऊलींची पूजा केली, समाधीचं दर्शन घेतलं आणि हार वगैरे प्रसाद वगैरे घेऊन गजानन माऊलीचं दर्शन घेऊन मी इथं पारायणाला बसणार होते. आईला भाऊंना त्यांना रूमवर नेऊन सोडलं आणि मी एकटीच आले, कारण रूमच्या बाजूलाच माझं मन म्हणजे रूमच्या मंदिराच्या बाजूलाच आम्ही रूम केली होती. हे असं मंदिर आहे. आता आतमध्ये दर्शनाकडे ही जाण्याची लाईन आहे. फक्त चार ते पाचच मिनटं लागले दर्शन घ्यायला. तर हे परत येतात, माझी ही दुसरी वेळ आहे. सुरुवातीला आईला घेऊन गेले तेव्हा पण आईला चालता येत नाही म्हणून दुपारी दर्शन आम्ही साडेपाचला केलेलं. हे दर्शन घेऊन मी बाहेर आलेले आहे. थोडंसा बाहेरचा परिसर परिसर मी दाखवते. हे रामाचं मंदिर आहे आणि ह्या सगळं जे आहे तर इथं वेगवेगळं वेगवेगळ्या सगळ्या म्हणजे हे केलेल्या आहेत. म्हणजे काही म्हणजे सामानांची रूम, टाळमृदंगाची रूम, राहण्याची व्यवस्था, हे खूप असं सुंदर आहे हे बाहेर. आणि हे जे दिसतंय तर हे जे लोक इथं उभे आहेत, इथं महाराजांच्या पादुका खूप अशा सुंदर सजवलेल्या असतात, त्याचा फोटो काढलेला आहे. सकाळी संध्याकाळी इथं हरिपाठ चालू होता, आता इथं प्रवचन चालू आहे. आणि एवढी सुंदर सफाई, जो व्यक्ती शेगावमध्ये पाऊल टाकतो त्याच्या पाठीमागे असे झाडू घेऊन लोक उभेच असतात, खाली लगेच झाडू मारतात. हे प्रचंड असं कुठेच मी इतकी स्वच्छता पाहिली नाही आहे. तर हे मंदिराचा प्रदक्षिणा घालायचा हा जो परिसर परिसर आहे का हे मी दाखवत आहे. हे शेगावमधलं समाधीचं मंदिर जे आहे माऊलींचं, त्याच्या बाजूचा हा परिसर आहे. एवढी स्वच्छता आहे, खाली तुम्हाला बिलकुल पायाला धूळ दिसणार नाही, कचरा दिसणार नाही. रूम पण खूप स्वच्छता. आता इथं आम्ही आरती घ्यायला आलेलो आहेत. आरती झालेली होती सायंकाळची, मला पारायणाला सुद्धा बसायचं होतं, तर मी आरती घेतली, माझ्या मुलांनी आरती घेतलेली आहे. बाजूला नारळ फोडायची व्यवस्था आहे, तर इथं बघ आरती घेऊन इथं नारळ फोडतात. आणि सर्वात महत्त्वाचं मंडळी, तुम्ही कधीही शेगावला गेला तर शेगावाला गेल्यानंतर आता इथं सफाईचा मुद्दा म्हणून मी थोडा व्हिडिओ भरला. आपल्याला महाराजांचा अभिषेक झालेलं आपल्याला तीर्थ देतात. आणि सर्वात महत्त्वाचं, जो व्यक्ती शेगावाला जातो त्यांनी तीर्थ घेऊन थोडीशी उदी महाराजांनी विजय ग्रंथामध्ये महाराजांची जो उदी आहे, हे बघा इथं मी दाखवते, या टोकरीमध्ये उदी आहे. जो व्यक्ती कोणताही आजारामध्ये म्हणजे त्रस्त झाला असेल त्या व्यक्तीला ती उदी लावायची आणि थोडीशी खायला द्यायची. त्या व्यक्तीचा आजार दहा मिनटामध्ये झटक्यात आणि खूप जास्त आजार वाढलेला असेल तर हळूहळू त्याचा आजार शंभर टक्के तो आजारातून मुक्तता पडेल, एवढा एवढी गॅरंटी आहे या उदीची. आता हे रामाचं मंदिर दाखवलेलं आहे आणि रामाच्या मंदिराच्या त्या पाठीला महाराजांची समाधी आहे. तर हे हा पुढचा भाग आहे आणि बाजूला जे आहे इथं आम्ही थोडे फोटो पण काढले, मी थोडे फोटो दाखवते. इथं रामाचं मंदिर आणि साईडला महाराजाची हे बघा जे गोल दिसतं ते महाराजांच्या समाधी आहे. आणि समाधीच्या समोर जो पादुका आहे त्या पादुकावर महादेवाच्या पिंडीचा असा आकार देऊन सजवलेला आहे. मी फोटो काढला आहे बघा. इथं बाजूला महादेवाचं, इथं इथंच महादेवाची समाधी आहे. मी आम्ही थोडंसं आम्हाला अलाउड नाही केलं, पण माझ्या मुलाने कधी फोटो काढला मला माहीत नाही. प्लीज याचं दर्शन घ्या तुम्ही. तुमच्यावर जी काही महाराजांची कृपा होईल ती तुम्हाला मी सांगू शकणार नाही. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलं आणि फोटो काढले आणि दर्शन वगैरे घेऊन मी या सर्वांना मी काय केलं, आता बाहेर आणलं. आता मुलांचं कसं असतं, हे घ्यायचं ते घ्यायचं ते घ्यायचं, म्हणून आता मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे तर इथं आता सर्व काही दुकानं लागलेले आहेत. मला सर्वात छान काय आवडलं इथं उतरंडी, म्हणजे तांब्याच्या पितळ्याच्या उतरंडी. आपण जेव्हा देवघरामध्ये उतरंड ठेवतात, आता पहिले जुन्या लोकांची पद्धत कशी होती, आपल्या राहत्या घरामध्ये आणि देवघरामध्ये उतरंड असावी. आता हे बघा, मला उतरंडी एवढ्या आवडल्या, ह्या ह्या उतरंडी तर आपल्याला कुठेही आपल्याला भेटतात, पण म्हणतात ना की धार्मिक ठिकाणी गेलं ना तर काहीतरी घेऊन यावं घरच्यांसाठी, म्हणून असे काही थोडीफार खरेदी केली. जे जे खरेदी केलेली आहे ते पण मी एक व्हिडिओ बनवेल मी तुम्हाला, कारण मुंबईमध्ये सर्वच काही मिळतं असं नाही की नाही मिळत. मग एवढ्या लांबून न्यायला वजन होतं, असं नको वाटतं एवढ्या लांबचं, तर मी टाळते जरा. पण बऱ्याच काही वस्तू घेतलेल्या आहेत. इथं किती सुंदर अशा महाराजांच्या मूर्त्या आहेत, मार्बलच्या आहेत, परत विठ्ठल रखुमाई आहेत, परत विठ्ठलांच्या मूर्त्या, जास्तीत जास्त शिवाजी महाराजांच्या मूर्त्या आहेत, गजानन महाराजांचे वेगवेगळे फोटो आहेत. मला हे प्रचंड आवडलं, खूप प्रसन्न वाटलं शेगावामध्ये. मी अकरा वर्षानंतर आले. मागचा एक एक व्हिडिओ टाकला मी विजय ग्रंथ पारायणाचा, तर त्याच्यामध्ये माझ्यासोबत काय काय घडलं तुम्ही नक्कीच पहा. तर इथं स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या, फोटो, शिवाजी महाराजांच्या फोटो. इथं हे जे आहे तर हा परिसरामध्ये आपल्या जवळचं काही फराळाचं असेल तर इथं तुम्ही खाऊ शकता. सफाई बघा, दिवसभर ही मशीन फक्त लादी पुसण्यासाठीच असते. एक मशीन नाही, अशा कितीतरी मशीन आहेत. तर या मशीननं लादी पुसतात. आता हा बोर्ड वाचा व्यवस्थित. जेव्हा शि महाराज या जागेवर आरंभ केला त्या जागेवर जेव्हा इथं पाऊल टाका महाराजांनी, त्या महाराजांच्या पायाच्या खाली धूळ पडली, त्या धुळीपासून इथं नागदेवता तयार झाली. म्हणून तो बोर्ड, हे बघा मी बोर्ड लावला आणि हे बघा इथं छोटंसं मंदिर केलं, इथं लिहिलेलं सुद्धा आहे. जेव्हा महाराजांनी इथं आरंभ केला तेव्हा त्या धुळीपासून नागदेवता तयार झाले. तर आता मी सकाळी रात्री मी असं केलं आणि संध्याकाळच्या वेळेस मी पारायण वगैरे करून परत घरी गेले. परत सकाळी आता हे चार वाजलेले इथं चार वाजता आले, आवरलं वगैरे, पाचला मंदिरात आले. इथं मंदिरामध्ये अभिषेक चालू होता. अभिषेक करून पर प्रदक्षिणा केली, परिक्रमा करून इथं हे बघा श्रीचे समाधीग्रहण व विश्रांती स्थळ, पारायण, ध्यान व मंडप. आता इथं मी मनापासून विजय ग्रंथाचं पारायण केलेलं आहे. इथं बघा श्रीचे समाधी ग्रहण म्हणजे इथं पारायणाला बसलेली आहे. इथं इतकी शांतता होती. इथे विजय ग्रंथाचं पारायण चालू होतं. त्याच्यानंतर मी गजानन महाराजाचे प्रार्थना स्तोत्र, याला अर्धा तास लागतो हे पुस्तक वाचायला, हे मी दोन वेळा केलेलं आहे. विजय ग्रंथाचं पण पारायण केलं आणि स्वामींच्या चरणी मी रुजू केलं. आणि जसं माझं सात वाजता सकाळी परा पारायण संपलं पाच वाजल्यापासून, तर लागलीच सात वाजता आरती मला भेटली. मला इतकं प्रसन्न वाटलं. माझी खूप इच्छा होती, महाराजांना बोलले मी, महाराज माझी खूप इच्छा आहे मला आरती भेटावं म्हणून. खरंच मला आरती भेटली, रात्रीची तर भेटली नाही. मग माझं सर्व झालं का नाही मी घरी आले आणि सकाळी सकाळी तो मुक्काम झाला आमचा. दुसऱ्या दिवशी उठलो, मुलांना घेऊन तिथं शेगावमध्ये नऊ किलोमीटर मीटरवर एक वॉटर पार्क आहे. मुलांची खूप इच्छा होती, तर माझ्या भाच्याला माझ्या मुलाला आम्ही गाडी घेऊन सकाळी उठलो आणि इथं वॉटर पार्कला मुलांना खेळायला आणलं. तर अशा प्रकारे आमचा शेगावाचा हा प्रसा म्हणजे प्रवास झालेला आहे. आईला घेऊन जायची खूप इच्छा होती, तर आईला आम्ही दर्शन दिलेलं आहे. खूप मोठा व्हिडिओ नाही भरला, कारण खूप मोठा व्हिडिओ भरला का नाही की मग लोकं पाहायला जरा हे करतात. खूप मोठा व्हिडिओ भरलेला पण आहे मी. इथं वॉटर पार्क आहे. हे वॉटर पार्कचं नाव माऊली वॉटर पार्क आहे. इथं चार्ज जरा जास्त आहे, पेमेंट जरा जास्ती घेतात, पण खूप सुंदर असं बनवलेलं आहे. तर इथं एकाचं तिकीट साडेसातशे रुपये, त्याच्यात खाणं वगैरे काही नाही, कपडे भाड्याने त्यांचेच घ्यायचे, आपले कपडे अलाउड नाही आहे तिथं. अशा प्रकारे हे माऊली वॉटर पार्कमध्ये गेलं. मंडळी, हे व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. जय गजानन.